नागपुरात पंचनामे करणारे अधिकारीच उठले शेतकऱ्यांच्या जीवावर. शासकीय कर्मचारी आणि शेतकऱ्यांचं फोनवरचं एक संभाषण व्हायरल झालंय. 6500 पैकी 2000 ठेवून बाकीचे पैसे मॅडमना पाठव असा त्यामध्ये उल्लेख आहे. शेतकऱ्याला मिळालेल्या अनुदानातून पैशाची मागणी करण्यात आलेली आहे.
हॅलो.
हा, बोला ना.
काय म्हणतो मंगेशदा?
ते पैसे जमा झाले तर चेक करून घे जा म्हटलं.
अरे गेलतो तर ते साईट नाही आहे चालू.
हो काय? ठीक आहे.
हो.
हा.
किती द्यावं लागते म्हणे?
ते तुमचे दोन काढून ते बाकी वापस करा ते.
एवढे का एवढे गरीब माणसातून एवढे पैसे घेता?
नाही, तुम्ही कोणतं पराठी होती ना, काय केलं?
हो, पराठी तर होतीच.
मग मॅडमचा फोन आलता ना मध्ये.
मॅडमचा फोन आलता काय?
हो.
ठीक आहे, मग आता मी साईट चालू होईन ते पाहीन.
ठीक आहे, हो.